तर हे बघा, आपण भाज्या कापल्या ना, त्याची ही सालं वगैरे आहेत ना, हे बघा, ह्याचं ना आपण स्टॉक बनवूया. तर ही ना आणि स्टॉक बनवायसाठी ना हे मी कॉर्नफ्लॉवर वापरते. हे बघा, हा एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्याच्यात ही काळी मिरी टाकते मी. हा आपल्याला स्टॉक बनवायचा आहे. तर थोडीशी हे बघा, तुम्हाला दिसत अशी बघा, थोडीशी त्याच्यात मी काळी मिरी टाकली आणि हे कॉर्नफ्लॉवरचं आपण पाणी करूया. तर हे बघा, कॉर्नफ्लॉवरचं मी पाणी करते आणि ते पण या स्टॉकमध्ये आपण शिजून घेऊया. हे बघा, आणि ना ह्याच्यात आपण मीठ टाकूया. तर हे ब्लॅक सॉल्ट मी टाकते. तर नमस्कार मंडळी, आता आपली थंडी चालू आहे, तर पण आपण ना मस्त व्हेज सूप बनवूया, कारण का आज संकष्टीसुद्धा आहे. तर म्हटलं चला संध्याकाळी नॉनव्हेज काही नसणार, तर आज बोललो आपण सूप बनवू. तर हे बघा, तर ह्याच्यात कॉर्नफ्लॉवर टाकला मी आणि हे स्टॉक तयार करायचा आपल्याला. तर या स्टॉकमध्ये ना मी हा अख्खा लसूण टाकते. आता हा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये ना हा कांद्याचा पाचचा कांदा टाकते. हे दोन तुकडे असे करून मी ह्याच्यात या स्टॉकमध्ये टाकते. आणि आता ना हा आपल्याला स्टॉक शिजून घेऊया मस्त.
तर बघा अशा भाज्या कापून घेतल्या. या भाज्या ना आपण मस्त स्वच्छ धुवून घेऊया. या सगळ्या भाज्या आता मी धुवून घेते. तर हे बघा आपण ना भाज्या बारीक बारीक कापून घेऊया. बारीक बारीक का कापून घ्यायच्या, कारण आपण सूप पिताना ना ह्या भाज्या आपल्या तोंडाला लागल्या पाहिजेत, म्हणजे मग माहिती पडेल की हां बाबा व्हेज सूप आहे म्हणून. तर हे बघा मी कोबी कापले बारीक, एक मिरची घेतली, ही सुद्धा ना मी बारीक कापते, तोपर्यंत आपला तिकडे ना स्टॉक शिजतो. तेच पाणी आपल्याला भाज्यांमध्ये हे टाकायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला सूप रेडी करायचं आहे, व्हेज सूप. आणि थंडी पण खूप लागते, तर हॉटेलमधनं मागून खाण्यापेक्षा आपला घरी बनवलेला बरं. तर जास्त बनवू शकत नाही, कारण का आज संकष्टी पण आहे. तर ना काही जे रेसिपी ना मी तुम्हाला उद्या येईल.
मस्त असं ना गाजर सगळं ना मी बारीक कापून घेते आणि गाजर जो आहे ना तो किसून घेते. हे बघा, गाजर जो घेतला तो किसून घेते.